रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Diwali काही दिवसांवर आली असून सगळीकडे सणासुदीचा माहोल सुरू आहे. दिवाळी म्हटलं की फटाक्यांची आतिषबाजी, सजावट, खरेदी आणि उत्साह या सगळ्यांचं अनोखं आकर्षण असतं. मात्र या उत्साहात सोशल मीडियावर फटाक्या स्टॉलचं प्रमोशन करण्याच्या नादात एका रील स्टारला पोलीस ठाण्याची पायरी चढावी लागली आहे. वाकड परिसरातील एका रील स्टारने फटाक्यांच्या दुकानाचं प्रमोशन करण्यासाठी हटके मार्ग अवलंबला. दिवाळीपूर्व काळात लक्ष वेधण्यासाठी त्याने सोशल मीडियावर गुन्हेगार ज्या पद्धतीने वागतात तशा पद्धतीने शूट केलेले रील्स टाकले. या व्हिडिओमध्ये फटाक्याच्या दुकानाचं प्रमोशन करण्यासाठी बंदुका, धोकादायक पोझेस आणि गुन्हेगारी पद्धतीचा अभिनय दाखवण्यात आलाय. हा व्हिडिओ अल्पावधीतच सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि त्याच्याकडे पोलिसांचं लक्ष गेलंय. वाकड पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्या रील स्टारला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणलं. त्याला अशा प्रकारचं प्रमोशन करणं कायद्याच्या दृष्टीने चुकीचं असून समाजात चुकीचा संदेश जातो, अशी समज पोलिसांनी दिली. यानंतर त्यांनी आपली चूक मान्य करत व्हिडिओ डिलीट केल्याचं सांगितलं.
हे बघ, काही विषय नव्हता बरं का, एकदम सगळं बसले.
बसले होते फक्त.
तो फोनवर बोलतो.
तो फोनवर बोलतो.
आई शपथ आहे बाय शाळेला लागले असं ना, 100% वाटतंय.
हो. लागली वाटतं.
बघू काय होतं पुढे. ते रिटर्न नाही आले माहिती, तो येईल वाटतं. हे आला बघ.
आला बघ, मारलं.
अरे बापरे, हो बापरे. तर नमस्कार, आपल्या इथं टाइम मस्तपैकी फटाक्याचं दुकान लावलेलं आहे. ते म्हणजे कुठं खाली मी ऍड्रेस दिलेला आहे, नक्कीच तिथे फटाक विषय का. तर काल माझ्याकडून एक चुकीचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर त्या व्हिडिओ बघून मला वाकड पोलीस स्टेशनमध्ये येऊन मला वाकड पोलिसांनी पोलीस समज दिलेली आहे. तर कृपया करून कोणी असा व्हिडिओ बनवू नये आणि जर बनवलाच तर वाकड पोलीस मधून ते योग्य ती कारवाई आणि योग्य ते समज देतील. आणि वाकड पोलीस स्टेशन जिंदाबाद आणि पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन जिंदाबाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.